कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावरील सहा दुकानं रात्री चोरट्यांनी फोडली. या घटनेत किरकोळ वस्तूंची चोरी झाली असून दहशत माजवण्यासाठी या चोरीच्या घटना घडल्या असल्याचं बोललं जात आहे. कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावरील देऊळवाडी स्टॉपजवळील डीमार्ट समोरील एकूण पाच दुकानं आणि वांजळे येथील हडप वडापाव असं एकूण सहा दुकानं चोरट्यांनी फोडलेली आहेत. शुक्रवार दिनांक तीन वाजण्याच्या सुमारास पाच ते सहा जणांनी मोटारसायकलवरून घेऊन शटर उखडून चोरी केली आहे. यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रमधून मैत्रीण ब्युटी पार्लरमधील गादी कारखाना, केक शॉप तसंच वांजळे येथील हडप वडापाव या दुकानापासून रोख तर काही ठिकाणी किरकोळ ऐवज चोरीला गेला आहे. दरम्यान कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक गुन्हा एकशे एकोणसत्तर दोन हजार चोवीस कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे उशिरा गुन्हा दाखल झाला असून कर्जत पोलीस ठाण्याच्या वतीने अधिक तपास सुरू आहे. अलीकडे सोनसाखळी चोरीची घटना ताजी असताना आणि दिवसेंदिवस वाढत्या चोरीचे प्रमाण लक्षात घेता कर्जत पोलीस ठाणेसमोर मोठे आव्हान उभे राहत आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.